माजी सभागृह नेता आणि माजी स्थायी समिती सभापती. नमस्कार. श्री अभिषेक चंद्रकांत बोंद्रे, रवीजी या राज्यामध्ये एक सिनियर यांचे चिरंजीव, श्रीपतरावांचा नातू. प्रसाद धनाजीराव जाधव, वैभवराव विश्वासराव राजे भोसले.
रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरातील काही प्रमुख मान्यवरांचे प्रवेश आज Kolhapur मुंबई या ठिकाणी आपण करत आहोत. आज या प्रवेशाप्रसंगी उपस्थित सन्माननीय आमदार अमल महाडिक.
मान्यवरांचा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रथमतः आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला आहे हे मी आपल्या सर्वांना घोषित करतो. खरं तर ही सर्व मंडळी.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.